आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी मला एक गोष्ट अगदी मनापासून सांगायची आहे. आज आपण ज्या काळात जगतो ना, तो काळ आरोग्य क्षेत्राच्या बाबतीत अतिशय प्रगत आहे. मग त्या टेस्ट असतील, उपचार असतील, सगळं काही खूप अत्याधुनिक झालं आहे. आजारांचे कारण शोधायला आपण खूप टेक्नॉलॉजी वापरतो, पण मित्रांनो, आजाराचे कारण शोधायला टेक्नॉलॉजी नाही तर स्वतःबद्दलचा अवेअरनेस हवा आहे. आज आपण उपचार करण्यासाठी रिपोर्ट्सवर, टेस्टवर अवलंबून असतो, कारण आरोग्य क्षेत्र हे शरीराच्या परिणामांवर खूप काम करतं, पण शरीरावर तो परिणाम का झाला या कारणांवर काम करत नाही. आणि आत्तापर्यंत आपण पाहिलं की आजारांची कारणं ही आपल्या मनामध्ये, आपल्या भावनांमध्ये असतात. मी अनेक वर्ष पेशंट बघत आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात येते की आजार सुरू होण्यापूर्वी त्यांच्या आयुष्यामध्ये एखादी इमोशनल ट्रॅजेडी नक्की घडलेली असते. औषध हे फक्त शरीराला सपोर्ट करतात, पण जोपर्यंत सप्रेस इमोशन्स आपण बरे करत नाही तोपर्यंत आजार पूर्णपणे बरा होत नाही. फक्त औषध हे काही उपचार नाहीत. आजारामागील भावना समजून घेणे आणि त्या बऱ्या करणे हा खरा उपचार आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे आजार आणि त्यामागील भावना. नमस्कार, मी dr Datta Datir आज या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. प्रसिद्ध मनोवैज्ञानिक कार्ल जंग यांचे एक वाक्य मला इथे आठवते. मानवी शरीर म्हणजे अनेक अवयवांचे एक संग्रहालय आहे. यात प्रत्येक अवयवाचा एक उत्क्रांतीचा इतिहास आहे. म्हणजे या शरीरामध्ये जे मन आहे त्याचा देखील जडणघडणीचा इतिहास असणारच. प्रत्येक अवयवासाठी आपल्या मनामध्ये एक सिम्बॉलिक मिनिंग म्हणजे प्रतिकात्मक अर्थ असतो. अचानक उद्भवलेल्या मानसिक आघातांमध्ये आपण काय अर्थ घेतो त्यानुसार आपण जर दीर्घकाळ भावनांमध्ये अडकलो तर त्याचा परिणाम शरीरावर होत असतो. louise hay यांनी त्यांच्या Heal Your Body या पुस्तकामध्ये आजार आणि त्याला कारणीभूत असणारी भावना यांची एक यादीच दिली आहे. यातील महत्त्वाची उदाहरणे आज आपण पाहणार आहोत.
यावरून तुम्हाला तुमचा आजार आणि त्यामागील भावना समजून घ्यायला मदत होईल आणि आजार बरे करण्यासाठी, आजार रिव्हर्स करण्यासाठी मदत होईल. आपलं डोकं म्हणजे आपल्या शरीराचा मुख्य भाग आहे. काहीच माझ्या डोक्याप्रमाणे होत नाही म्हणजे बुद्धीप्रमाणे होत नाही. म्हणजे जर आपण सतत स्वतःला दोष देत असू तर त्या व्यक्तीला डोकेदुखीचा, मायग्रेनचा त्रास असण्याची शक्यता आहे. आपला चेहरा म्हणजे आपली ओळख असते. एखाद्या व्यक्तीला आपण कसे ओळखतो? त्याच्या चेहऱ्यावरून. जर स्वतःच्या ओळखीला धक्का बसत असेल तर त्या व्यक्तीला चेहऱ्या संदर्भातला त्रास असू शकतो. डोळे हे बघण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. जर एखादी परिस्थिती मला बघवत नाही, एखादी गोष्ट मला बघायला त्रासदायक वाटते, अशा भावना असतील तर त्या व्यक्तीला डोळ्यांचा त्रास होण्याची शक्यता असते. कान हे ऐकण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. जर काही गोष्टी ऐकायला त्रासदायक वाटतात, एखादी गोष्ट ऐकायला वाईट वाटतं, तर त्या व्यक्तीला कानांचा त्रास होण्याची शक्यता वाढते. मला श्वास घ्यायला देखील वेळ मिळत नाही, मला एखादा वास सहन होत नाही, मला धोक्याचा वास येत आहे, अशा भावना जर असतील तर त्या व्यक्तीला सर्दीचा, नाकाच्या संदर्भातील एखादा त्रास असण्याची शक्यता आहे. घसा म्हणजे स्वतःच्या भावना व्यक्त करण्याचं साधन आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट व्यक्त करता येत नसेल, मी कोण आहे हे सांगता येत नसेल, तर त्या व्यक्तीला घशाच्या संदर्भातील त्रास असण्याची शक्यता आहे. जर आपला मान ठेवला जात नाही, आपला मान सन्मान राखला जात नाही, आपला अपमान होत आहे, अशा भावना असतील तर त्या व्यक्तीला मानेच्या संदर्भातील त्रास असण्याची शक्यता आहे. माझ्या खांद्यावर खूप जबाबदारी आहे, एखादी जबाबदारी घेताना त्रासदायक वाटत असेल, जबाबदारीने मी थकलो आहे अशा भावना असतील तर त्या व्यक्तीला खांद्यांचा त्रास असण्याची शक्यता आहे. आपले हात आपल्या जीवनातील अनुभव कवेत घेण्याची क्षमता असल्याचे प्रतीक आहे. आपले दंड आपले सामर्थ्य दर्शवतात. कोपरापुढील हात ही आपली क्षमता दर्शवतात. कोपर हा आपल्या क्षमतेबद्दलचा दृष्टिकोन बदलण्याची लवचिकता असल्याचं प्रतीक आहे.
आपल्या हाताची प्रत्येक बोटं हे वेगवेगळ्या भावना दर्शवत असतात. प्रत्येक बोटांचा एक वेगळा प्रतिकात्मक अर्थ आहे. आपले फुफ्फुसे हे देण्याच्या आणि घेण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. जर आपण आपले जीवनच स्वीकारायला तयार नसेल किंवा आपल्या जीवनालाच धोका वाटत असेल, मी जीवन जगण्यासाठीच लायक नाही अशा भावना असतील तर त्याचा फुफ्फुसांवर परिणाम होत असतो. स्त्रियांमध्ये स्तन हे मातृत्वाचे प्रतीक असतं. जेव्हा मुलांच्या पालनपोषणामध्ये काही संघर्ष वाटत असेल तर त्याचा परिणाम स्त्रियांच्या स्तनांवर होत असतो. आपले हृदय म्हणजे प्रेमाचे प्रतीक आहे आणि या हृदयातून रक्ताचा पुरवठा संपूर्ण शरीरात होत असतो. म्हणजे संपूर्ण शरीरात प्रेमाची भावना पोचवण्याचं काम हृदय करत असतं. जर आपण प्रेम नाकारत असू किंवा जर आपल्याला कोणी नाकारत असेल तर त्याचा परिणाम हृदयावर होत असतो. एखादा अनुभव, परिस्थिती मी पचवू शकत नाही, एखादी गोष्ट मला पचवायला कठीण वाटते, अशा वेळी पोटाच्या संदर्भातील त्रास होण्याची शक्यता वाढते. लैंगिक अवयव, प्रोस्टेट या संदर्भातील आजार देखील या अवयवांबद्दल चुकीच्या गैरसमजुतीमुळे होत असतात. स्त्रियांमध्ये योनी मार्गाचे आजार हे जोडीदाराने प्रेम भावना दुखावल्यामुळे निर्माण होतात. पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या समस्या या स्वतःबद्दल, स्वतःच्या लायकीबद्दल शंका घेतल्यामुळे, स्वतःचे पुरुषत्व कमी झाल्यामुळे, आता आपले वय झाले आहे, आपले पुरुषत्व कमी झाले आहे अशा भावना असतील तर प्रोस्टेटच्या समस्या निर्माण होत असतात. आपले पाय आपल्याला आयुष्यामध्ये पुढे नेत असतात. जेव्हा आयुष्यामध्ये पुढे जाताना किंवा एखाद्या विशिष्ट दिशेने जाताना जर आपल्याला भीती वाटत असेल तर त्याचा परिणाम पायांवर होत असतो. एखादी गोष्ट करण्याची इच्छा नसताना ती करावी लागत असेल तर पायांच्या संदर्भातील त्रास उद्भवू शकतो. गुडघेदुखी हे अहंकार आणि ताठरपणा असल्याचे प्रतीक आहे. मी गुडघे टेकवायला तयार नाही म्हणजे मी नमते घ्यायला तयार नाही अशा भावना असतील तर गुडघेदुखीचा त्रास उद्भवू शकतो. एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या परिस्थितीमध्ये मला आधाराची गरज आहे, तो शाब्दिक असेल, आर्थिक असेल किंवा शारीरिक असेल, पण तो मला मिळत नाही, अशा वेळी आपल्याला पाठदुखीचा त्रास होण्याची शक्यता असते. तुम्हाला असलेला एखादा आजार, एखादा शारीरिक त्रास या यादीमध्ये नसेल तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुमचा त्रास, आजार मला सांगा. मी त्या आजारामागे कोणत्या भावनेची शक्यता आहे हे मी तुम्हाला सांगेल. मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या त्रासामागील, आजारामागील भावना लक्षात आली असेल तर त्या भावनांपासून मुक्त होण्यासाठी सकारात्मक विचार सतत मनात घोळवत राहा. उदाहरणार्थ, जर पाठदुखीचा त्रास आहे तर मीच माझा आधार आहे, माझे जीवनच माझा आधार आहे असे विचार सतत स्वतःला सांगत राहा. जर मानेच्या संदर्भातील त्रास असेल तर मी लवचिक आहे, मी इतरांच्या मताचा आदर करतो असे स्वतःला सतत सांगत राहा. जर पायाच्या संदर्भातील त्रास असेल तर मी आनंदाने पुढे जात आहे, माझा स्वतःवर विश्वास आहे असं सतत स्वतःला सांगत राहा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की आपले मन एखाद्या परिस्थितीमध्ये जो प्रतिकात्मक अर्थ लावते त्यानुसार आपल्याला शारीरिक त्रास होत असतो. हे जर आपल्या लक्षात आले तर आपल्याला आपल्या प्रत्येक समस्येमागील कारण देखील लक्षात येईल आणि आपण या समस्यांपासून मुक्त होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.